जे जे सरकारकडून आपल्याला आश्वासनं, GR, त्या कॉपीज वगैरे दिल्या गेल्या होत्या, त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आत्तापर्यंत, कारण 10 तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसताय, आत्तापर्यंत काही पुन्हा नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्यात, सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे करण्यात आलं आहे?
नाही, बोलणं नाही झालं, परंतु 10 तारखेच्या आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली. त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले तर असं आम्हाला ऐकू माहिती आहे बरेचसे, परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या 2001च्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून, म्हणजे ज्या कायद्यानं OBCला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली, तर आमचं मत एवढं आहे की येत्या विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी 15 तारखेला, हे आमचं म्हणणं आहे. म्हणून 10 तारखेला आमरण उपोषण.
आपल्या आंदोलनावरती आता.